थोड्याच वेळामध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. आलं तरी चालेल.
पेज पाटलाचा ऑफिशियल.
अरे बाजूला बाजूला गेला बाजूला गेला.
पुन्हा लगेच घ्या थोड्या वेळात. आदरणीय मनोज जरागे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पाहतो ही सर्व दृश्य आहेत सध्या वडू येथील आहेत. पाटील वडू येथे पोहोचलेले आहेत. ही सर्व दृश्य वडू येथील आपण पाहतो आहोत.
थोड्याच वेळामध्ये पुष्पवृष्टी होणार आहे. पाच मिनिटांमध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होत आहे. पाच मिनिटांनी सर्व शंभू भक्तांनी समाधीच्या कडेला उभे राहायचे आणि पुष्पवृष्टी करायची.
बरं, एक मिनिट, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. पाटलाच पाटलाच आहे.
दोन पेज आहे, फेसबुक आहे ना. पहिले इकडे जायचं ना, पहिलं इकडे इकडे पहिलं.
रस्ता करा, रस्ता करा, रस्ता करा, चला रस्ता करा. अहो, पाय पोळतात, रस्ता करा. चला चला.
आदरणीय मनोज जरागे पाटील या ठिकाणी दादाचं पेज आहे, मला थांबा ना.
चला चला, याच्या पुढे घ्या, याच्या पुढे घ्या, याच्या पुढे घ्या.
दादाचं पेज आहे ना, थांबा ना.
पुढे घ्या ना.
तुम्ही कशाला पुढे घ्या म्हणताय?
या, या, या. चला चला. हा, चला चला.
बाहेर चल बाजूला. आदरणीय मनोज जरागे पाटील सध्या वडू बुद्रुक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी
तर मग
आज दादाचं पेज आहे.
ओ सरपंच, सरपंच, सरपंच
सरकणे खाली वर. या ठिकाणी आपण पाहतोय
आज तीनशे पस्तीसावा धर्मवीर धर्मवीर दिन थोड्याच वेळामध्ये पुष्पवृष्टी होत आहे.
वडू येथे आदरणीय मनोज जरागे पाटील पोहोचलेत आणि आपण पाहतोय की ही सर्व दृश्य आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती नतमस्तक होताना.
परंतु आपला धर्म सोडला नाही. ही गोष्ट आहे ही विश्वातील मानवतेच्या विकासाची सर्वोच्च महान घटना या वडू बुद्रुकमध्ये घडली. याची प्रेरणा प्रपंच हिंदुस्थानने घेतली. आता हा इतिहास.
वडू या ठिकाणी आदरणीय मनोज जरागे पाटील पोहोचलेले आहेत. पाहतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती नतमस्तक या ठिकाणी मनोज जरागे पाटील होत आहेत आणि हे सर्व दृश्य आपण वडू येथील पाहतो आहोत. इथं फोटो कुठे काढता राव, थांबा ना जरा भैया, मागे
माग माग जा बरं का, रिस्क घेऊ नका, रिस्क घेऊ नका बरं का.
नाही नाही.
एकच मिनिट. हो हो हो
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हम तुम्हारे साथ.
इकडे एकदा.
मराठा योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं आमच्या ग्रामपंचायत वडू बुद्रुक, समस्त ग्रामस्थ वडू बुद्रुक, शंभू युवा मंडळ आणि स्मृती समिती अशा सर्वांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं हार्दिक असं स्वागत करतो.
हो हो
आणि या ठिकाणी हेलिकॉप्टरचं
एकच मिनिट, एकच.
पाचच मिनिटात आगमन होत आहे. सर्व शंभू भक्तांना आणि बंधू भगिनींना विनंती आहे की आपण या धर्ममंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय.
चला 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 जाऊ द्या मला. चल.
आज सर्व मान्यवरांच्या साक्षीनं आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर पुष्पार्पण होणार आहे. आलेल्या सर्व शंभू भक्तांचे, शिवभक्तांचे, बंधू भगिनींचे हार्दिक असं स्वागत. तसेच पुणे ग्रामीण पोलीस यांचंही चांगलं सहकार्य मिळालं. त्यांचे सर्व अधिकारी वर्ग सर्वांचे आता हार्दिक असं स्वागत.
आदरणीय मनोज जरागे पाटील वडू येथे आहेत. वडू येथली सर्व दृश्य आपण पाहतोय. आदरणीय मनोज जरागे पाटील वडूमध्ये आहेत आणि वडू येथील सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहोत.
मनामध्ये साठू हा धर्मवीर दिन पाळत असतो. ज्या राजांनी देव देव धर्मासाठी बलिदान केलं त्या धर्मवीराला मानवंदना देण्यासाठी प्रत्येक शंभूभक्त या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे शंभूभक्तांनी ज्या ठिकाणी जे काही येणार आहे त्यांनी शिस्तीचं पालन करून शिस्तीचं पालन करायचे. सर्व शंभूभक्तांना विनंती आहे की कुठलाही आवाज, गोंधळ, आरडाओरडा करू नये. हे म्हणजे बोलायचं आहे. आज धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे. ज्या शंभू महाराजांनी चाळीस दिवस अत्याचार सहन करून देव धर्मासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या शंभू भक्तांना मानवंदना देण्यासाठी आपण इथे जमलेलो असतो. त्यामुळे जे काही शंभू भक्त आरडाओरडा करतायत त्यांना एवढीच सूचना करतो की आपण आपल्या दिवसाचं भान सगळं ठेवून आपल्या दिवसाचं भान सगळं ठेवावं. त्यांनी कोणी आरडाओरडा करू नये. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की आपण मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचंय. हेलिकॉप्टर फक्त दोनच मिनिटात या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वांनी जे पुष्प हातामध्ये घेतलेले आहे, हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी झाल्यानंतर आपण सर्वांनी पुष्प करायची. सर्वांनी फुलं आपल्या हातामध्ये ठेवा. शंभू भक्तांना आणि भक्तांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या धर्म हेलिकॉप्टर आगमन झालेलं आहे. एकच मिनिटात
नाही नाही दादाचं पेज येते. वडू या ठिकाणी आपण मनोज जरागे पाटील पोहोचलेले आहेत आणि ही सर्व दृश्य आपण पाहतोय वडू येथील आहेत. आदरणीय मनोज जरागे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
सर्व शंभू भक्तांनी शांतता राखावी. आजचा दिवस हा आपला दुःखाचा आहे.
वडू या ठिकाणी आदरणीय मनोज जरागे पाटील नतमस्तक होतानाची ही सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय.
गेले तीनशे पस्तीस वर्ष झालं आपल्या राजाचं या दिवशी
छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती मनोज जरागे पाटील या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. ही सर्व दृश्य वडू येथील आहेत आणि आपण पाहतोय.
सर्वांना दुःख होणार आणि सर्वजण आपण दुःखात सामील झालेले आपल्या सर्वांचे राजे सर्व सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की आपण कुठलाही गोंधळ न करता, आवाज न करता या ठिकाणी दोन मिनिटामध्ये पुष्पवृष्टी होणार आहे. सर्व शंभू भक्तांनी, बंधू भगिनींनी आपण पुढे ठेवायची आणि पुष्पवृष्टी करताना आपण सर्वांनी एकमुखानं जयघोष करायचा आहे.
माझं चिपके जागेवर प्रत्येक जागेवर. जय जय
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय.
मनोज जरांगे दादा तुम आगे बढ़ो.
अरे तू माझ्या तू एक अँगल धरताना मला चिटकून चलतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
वडू येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावरची ही सर्व दृश्य आपण पाहतोय. आदरणीय मनोज जरागे पाटील या ठिकाणी नतमस्तक झालेले आहेत वडू येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणावरती.
गोंधळ करू नका. सर्व भक्तांना, बंधू भगिनींना विनंती आहे की समाधीपाशी कोणी गर्दी करू नये. या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये हेलिकॉप्टरचं आगमन होणार आहे. सर्वांना बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण कोणी गोंधळ आरडाओरडा करू नये. आज तसं पाहिलं तर दुःखाचा दिवस आहे. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण कुठलाही आवाज, आरडाओरडा, गोंधळ करू नये.
महाराष्ट्राचा तुळजाभवानी या महाराष्ट्राच्या मातीला जगायचं कसं त्यांना.